माहिती आहे ते कसे उद्योग आणावे कसा विमानतळ आणावा कसा सुरू करावा ते गंध्या तरी आहे पाच मिनिट शुद्ध मराठीच्या सभागृहात तरी बोलले काय दहा वर्ष होते आमदार म्हणे मी टाळे विमान विमानतळ का कधी जातो सांगले मला टाळे मारूनच जातो मी आज सांगायला आलोय ते मारूनच जातो नाही तुझ्या घराला जाऊन टाळ मारणार तर नारायण राणे नाव सांगणार नाव सांगणार कोणाला धमका येतात माझं लोकांना मला साथ द्यायचं नाही जिल्ह्यात त्या मी कधी प्रयत्न केला नाही लोक सुख समज आनंदाने जगावे सुख म्हणजे का त्यांना कळावं आनंद म्हणजे काय तो त्याला आनंद मुक्त्या यावा असं मी प्रयत्न करतो सगळ्या प्रकारचं शिक्षण आपल्या दहावी बारावीचा रिझल्ट बघा कोणामुळे यादी आठ दहा अकरा बारा बारा विद्यार्थी येतात कशामुळे जिल्ह्यातून जाताना लोक पोत विचारतात हे कोणाचा जिल्हा शिवड मी आणत होतो मालवणला शंभर कोटी जमा केले महाराष्ट्र शासनाच्या बँकेमध्ये जमीन एक्मिशन करायला कोणी विरोध केला कोणी विरोध केला कुठली गोष्ट त्या रत्नागिरीमध्ये वीज प्रकल्प पाहतोय सव्वा लाख कोटी खर्च होऊन तो पेट्रोलियम प्रकल्प येणार आहे सव्वा लाख कोटी विरोध आणि जो सत्ता यांची होती एक तरी उपक्रम एक तरी कामगार कामाला लागेल असा उपक्रम मोठे मोठे प्रकल्पाला विरोध तोडपाणी तोंडपाणी इथले रस्ते निकृष्ट दर्जाचे कॉन्ट्रॅक्ट हा घेत होता कोल्हापूरचा पार्टनर आता सत्ता आमची आहे सगळ्या केसेस काढल्या ना पळता मी थोडकोय तुला आता कधी कधी मुख्यमंत्री होतो